Ambarnath तालुक्यातील आदिवासी महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तालुक्यातील अनेक महिला रानभाज्या घेऊन विक्रीसाठी येतात, मात्र त्यांना विक्रीसाठी ठराविक जागा उपलब्ध नसल्याने अडचणींचा सामना करावा लागतो. यावर उपाय म्हणून Ambarnath तहसील कार्यालयाच्या आवारात दरवर्षी रानभाज्या विक्री महोत्सवाचं आयोजन केलं जातं आणि तात्पुरत्या स्वरूपात विक्रीची जागा उपलब्ध करून दिली जाते. मात्र भविष्यात जर रानभाज्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्या तर बदलापूरच्या बेलवली येथे रानभाज्या विक्रीसाठी एक मॉल तयार करण्याचा विचार सुरू असल्याची माहिती गटविकास अधिकारी पंडित राठोड यांनी रानभाज्या महोत्सवाच्या उद्घाटनावेळी प्रसारमाध्यमांना दिली. हा मॉल तयार झाल्यास तालुक्यातील ग्रामीण भागातून येणाऱ्या रानभाज्या विक्रेत्यांना भाजी विक्रीसाठी हक्काचं ठिकाण मिळणार आहे.
अनेक आदिवासी बांधव शहरामध्ये भाजीपाला विकण्यासाठी येतात, रानभाज्या विकण्यासाठी येतात, मात्र त्यांना जागा उपलब्ध नसते, त्यामुळे अनेक त्यांना अडचण येतात. यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहोत?
यासाठी ही दालन आपण या ठिकाणी तात्पुरता आपण त्यांना उपलब्ध करून देण्यात आलं आहे. भविष्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावरती रानभाज्या उपलब्ध झाल्या तर आपल्या बेलवली येथे या ठिकाणी मॉलचा एक प्रस्ताव सध्या सुरू आहे. त्या ठिकाणी माननीय शिवसाहेबांच्या पुढाकाराने बेलवलीला आपल्या जिल्हा परिषदेची जागा आहे, त्या ठिकाणी एक आपण मॉल उभा करणार आहोत आणि शासनाकडे त्या दृष्टिकोनातून प्रस्ताव आपण सादर करणार आहोत. निश्चितच त्या ठिकाणी जर आपला एक मोठा मॉल उपलब्ध झाला तर आजूबाजूच्या परिसरातील सर्व जे शेतकरी बांधव आहेत किंवा आदिवासी बांधव आहेत त्यांच्या रानभाज्या त्या ठिकाणी विक्रीसाठी आपण उपलब्ध करून देऊ आणि त्यांना एक दालन.